प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रकाशाच्या प्रजेसारखे चाला. इफिसकरांस पत्र 5 अध्याय 8 वचन. प्रकाशाच्या प्रजेप्रमाणे चालत राहण्यासाठी आपल्याला देवाच्या पवित्र शक्तीची गरज आहे. का? कारण या अनैतिक जगात नैतिकरित्या शुद्ध राहणं खरंच एक आव्हान आहे. 1 थेस्सलनी 4 अध्याय 3 ते 5 वचन. पण पवित्र शक्तीमुळे आपल्याला जगाच्या विचारसरणीविरुद्ध लढायला मदत होते. यात देवाच्या विचारसरणीविरुद्ध असलेलं जगातलं तत्वज्ञान आणि विचारसरणीसुद्धा सामील आहे. यासोबतच देवाच्या पवित्र शक्तीमुळे आपल्याला सर्व प्रकारचा चांगुलपणा आणि नीतिमत्व विकसित करायलाही मदत होऊ शकते. इफिस 5 अध्याय 9 वचन. पवित्र शक्ती मिळवण्याचा एक मार्ग म्हणजे त्यासाठी प्रार्थना करणे. येशूने म्हटलं होते की जे स्वर्गातल्या पित्याकडे मागता त्यांना तो नक्कीच पवित्र शक्ती देतो. लूक 11 अध्याय 13 वचन. आणि सभांमध्ये आपण एकत्र मिळून परमेश्वराची उपासना करतो तेव्हा सुद्धा आपल्याला पवित्र शक्ती मिळते. इफिस 5 अध्याय 19 वचन. पवित्र शक्तीमुळे आपण देवाच्या इच्छेनुसार जीवन जगू शकतो. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.